नवीन वर्षाची सुरुवात, आनंदाचा सोहळा आणि विजयाचं प्रतीक असलेला गुढीपाडवा यंदा कधी आहे? गुढी उभारण्यापासून ते गुढी उतरवण्यापर्यंतचे शुभमुहूर्त कोणते? या दिवशी कोणते शुभ कार्य करावेत, कोणते टाळावेत, गुढीची पूजा कशी करावी, नैवेद्य काय असावा, अशा सगळ्याच महत्त्वाच्या गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सविस्तर माहितीला सुरुवात करूया आणि हा पवित्र सण योग्य पद्धतीने कसा साजरा. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होत आहे. ही तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवार दिनांक तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपेल. हिंदू धर्मात उदय तिथी वैध असल्यामुळे अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार यावर्षी गुढीपाडवा रविवार दिनांक तीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी पूजाही केली जाईल. गुढीपाडवा हा सण तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार असल्यानं या दिवशी गुढी उभारण्याचे आणि पूजेचे शुभमुहूर्त काय आहेत बघूया. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे रविवार. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून एक मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत असेल. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. संध्या मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटांपासून ते सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून ते विजय मुहूर्तापर्यंत कोणत्याही मुहूर्तापैकी कोणत्याही वेळी गुढी उभारणं शुभ मानले जातं. मात्र यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. विशेषतः ब्रह्ममुहूर्त आणि अभिजित मुहूर्त हे अत्यंत शुभ मानले जातात. त्याचबरोबर या दिवशी इंद्रयोग तयार होतोय, जो संध्याकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटांपर्यंत आहे. या योगात केलेले शुभ कार्य यशस्वी होते आणि ब्रह्मदेवाचे आशीर्वाद प्राप्त होतात असं सांगितलं जातं. गुढी उभारताना घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छतेनंतर रांगोळी काढून बांबूच्या काठीला रेशमी वस्त्र, फुलांचा हार, साखरेची माळ आणि तांब्याचा किंवा चांदीचा कलश लावून गुढी उभारली जाते. ही गुढी विजय आणि समृद्धीचं प्रतीक मानली गेले. गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची चटणी खाण्याची ही परंपरा आहे, जी आरोग्यास लाभदायी मानली गेले. त्याचबरोबर या दिवशी घरात श्रीखंड, पुरी, पुरणपोळी इत्यादी गोडधोड पदार्थ बनवून सणाचा आनंद लुटला जातो. याचबरोबर याच दिवशी गुढी उतरवली जाते. गुढी उतरण्याच्या विशिष्ट शुभमुहूर्तांबद्दल ठोस माहिती उपलब्ध नाही. सामान्यतः गुढी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी उतरवली जाते, जेणेकरून दिवसभर तिच्या माध्यमातून घरात सकारात्मक ऊर्जा आणि शुभता येईल. शिवाय काही ठिकाणी गुढी नऊ दिवस म्हणजे संपूर्ण नवरात्रभर ठेवण्याची प्रथाही आहे. त्यामुळे गुढी उतरवण्याची वेळ स्थानिक परंपरा आणि प्रथांवर अवलंबून असू शकते. गुढी उतरवताना तिला नम्रतेनं खाली उतरवून वंदन करून मनोभावे प्रार्थना केली जाते.
गुढीवरील कडुलिंबाची पानं प्रसाद म्हणून ग्रहण केली जातात. या विधीमुळे घरात सुख, समृद्धी आणि शुभता नांदते अशी श्रद्धा आहे. अंततः गुढी उतरवण्याची वेळ आणि कुटुंबाच्या श्रद्धेनुसार ठरवावी. त्यामुळे आपल्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या सल्ल्यानुसार किंवा स्थानिक धार्मिक परंपरेनुसार गुढी उभारावी आणि गुढी उतरवावी सुद्धा. आता गुढी उभारण्याची सोपी पद्धत आणि अधिक माहितीही जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वप्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावं. त्यानंतर संपूर्ण घर स्वच्छ करावं. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांची तोरणं लावावी, रांगोळी काढावी. त्यानंतर गुढी उभारावी. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींची संपूर्ण कुटुंबासह विधीनुसार पूजा करावी. देवी मातेची पूजा करावी. गुढी उभारल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंचीही पूजा करावी. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. याशिवाय हा सण जीवनातील शुभ आणि समृद्धीचं प्रतीक मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. ते समृद्धीचं प्रतीक आहे. गुढीपाडव्यापासून ते चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. ब्रह्मदेवाने गुढीपाडव्याला विश्वाची निर्मिती केल्याचं पौराणिक कथेत सांगितलं गेलंय. त्यामुळे या दिवशी ब्रह्मदेवाच्या पूजेलाही विशेष महत्त्व मानलं गेलंय. पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली असा समज आहे. त्यामुळे हा सण मराठी महिन्याची नवीन वर्षाची सुरुवात म्हणूनही मानला जातात आणि पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. प्रभू श्री रामाने रावणाचा पराभव करून विजय मिळवला आणि अयोध्येत परतले. त्यांच्या विजयानंतर त्यांचं स्वागत करण्यासाठीही गुढी उभारली गेली अशीही समजूत आहे. या व्यतिरिक्त एका पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी सम्राट शालिवाहन याने हुणांचा पराभव करून आपलं राज्य स्थापन करून शालिवाहन शक सुरू केलं. त्या दिवशी चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस होता. त्यामुळे याला विक्रम संवत्सर असेही म्हणतात. आता गुढीपाडव्याच्या दिवशी काय करावं आणि काय टाळावं, तर गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वस्त्र परिधान करावीत. गुढीची पूजा करून कडुलिंबाच्या पानांचं सेवन करावं, यामुळे आरोग्य लाभतं. शिवाय नवीन उपक्रमांची सुरुवात या दिवशी करावी, कारण हा शुभ दिवस मानला जातो. या दिवशी काय टाळावं, तर नकारात्मक विचार आणि वर्तन टाळावं. घरातील स्वच्छता न करणं किंवा गुढी न उभारणं हे सुद्धा टाळावं. गुढी म्हणजे विजय, समृद्धी आणि आनंदाचं प्रतीक आहे. गुढी उभारण्याची सोपी आणि पारंपरिक पद्धतही आहे. गुढी उभारण्याची पारंपरिक पद्धत ही गावागावानुसार किंवा प्रांतानुसार थोडीफार वेगळी असू शकते, पण एकंदर रीत एकसारखीच असते. त्यानुसार आपण गुढी उभारण्याची सोपी पद्धत बघूया. गुढी उभारण्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे बांबूचा साधारण पाच ते सात फूट उंचीचा दांडा, नवीन कपडा, चांदीचा किंवा तांब्याचा लोटा म्हणजे कलश, आंब्याची कडुलिंबाची आणि फुलांची तोरणं, फुलांचे हार, हळद, कुंकू आणि अक्षता, गोडधोड नैवेद्य. आता गुढी उभारण्याची पद्धत. गुढी नेहमी घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर अंगणात किंवा गच्चीवर उभी करावी. ती डाव्या बाजूला असावी, कारण शुभ कार्यासाठी डावी बाजू शुभ मानली जाते. बांबू घेऊन त्यावर शुभ्र किंवा गेरू रंगाचे नवीन वस्त्र गुंडाळावे.
साडी किंवा दुपट्टा असेल तर उत्तम. त्यावर तोरण, फुलांचे हार आणि पताका बांधावा. आंब्याची आणि कडुलिंबाची पानं बांधल्यानेही गुढी अधिक शुभ आणि पवित्र होते. बांबूच्या टोकावर तांब्याचा किंवा चांदीचा कलश उलटा ठेवावा. हा कलश गुढीचे सौभाग्य आणि विजयाचं प्रतीक मानला जातो. गुढी उभी करताना हळद, कुंकू आणि अक्षता व्हाव्यात. फुलांचे हार वाहून गुढीला ओवाळावं. श्रीखंड, पुरणपोळी, केळी आणि गुड नारळाचा नैवेद्य दाखवावा. घरातील सर्वांनी गुढीपुढे प्रार्थना करून आनंद साजरा करावा. अनेक जण आपल्या पद्धतीने गुढी सजवत असतात. त्यानुसार आपण प्रथा परंपरेनुसार आणि हौसेनुसार गुढीची उभारणी करून ती सजवून त्याची पूजा करावी. वाटल्यास गुढीचं महत्त्व आपण त्या ठिकाणी लिहून ठेवू शकतो. संध्याकाळी गुढी उतरवताना तिला पुन्हा हळद कुंकू लावून नमस्कार करावा. गुढीचे वस्त्र सन्मानपूर्वक उपयोग करत घरात ठेवावे. ही पद्धत अगदी सोपी आहे आणि कोणत्याही घरात सहज करता येईल अशी आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर गुढी उभारावी आणि नववर्ष सुखसमृद्धीनं साजरं करावं. तर मंडळी, गुढीपाडवा हा सण केवळ नववर्षाची सुरुवात नव्हे तर सुख, समृद्धी आणि विजयाचं प्रतीक आहे. गुढी उभारणं, पूजन करणं, नैवेद्य अर्पण करणं आणि संपूर्ण विधी शास्त्रानुसार केल्यास आपल्या घरात शुभता आणि सकारात्मकता नक्कीच येईल. गुढी उभारताना योग्य पद्धतीनं वंदन करून त्या दिवसाची सांगता करावी.